अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीनिमित्त मिरज शहरात पारंपरिक स्वागत कमानी उभारणी सज्ज झाल्यात. मागील चाळीस वर्षांची परंपरा असलेल्या या कमानी शहरातील गणेशोत्सवाचे विशेष आकर्षण मानल्या जातात. एकोणीसशे त्र्याऐंशी साली माजी नगरसेवक कैलासवासी अशोक खटावकर यांच्या पुढाकाराने आणि हिंदू एकता आंदोलन संघटनेतर्फे स्वागत कमानींची प्रथा सुरू झाली. सुरुवातीला चित्रकार शरद आपटे, किरण थोरात व उगारे बंधू कमानी सजवीत असत. पूर्वी या कमानीवर हाताने चित्ररचना केली जात असे. मात्र आता डिजिटल स्वरूपातील आकर्षक कमानी उभारल्या जातात. प्रत्येक कमानीचा खर्च काही लाख रुपयापर्यंत जातो. यावर्षी शहरात मिरवणूक मार्गावर विविध पक्ष व संघटनातर्फे कमानी उभारण्यात येत आहेत. हिंदू एकता कमानीवर गोकर्ण महाबळेश्वर मंदिराची प्रतिमा साकारली आहे. मराठा महासंघ कमानीवर छत्रपती शिवरायांचा दक्षिण दिग्विजय देखावा आहे. एकता सांस्कृतिक व क्रीडा मंडळ कमानीवर सामाजिक विषय आहे. शिंदे सेनेच्या कमानीवर महाराणा प्रतापांचे हल्दीघाटी युद्ध प्रसंग आहे. उद्धव सेनेच्या कमानीवर उद्धव ठाकरे यांची प्रतिमा, विश्वशांती संघटना कमानीवर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमा आहे. मनसे कमानीवर राज व उद्धव ठाकरे बंधूंची प्रतिमा आहे. छत्रपती शिवाजी चौक गणेश मंडळ कमानीवर दक्षिण दिग्विजयानंतर शिवरायांचे तिरुपती बालाजी दर्शन आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान या भव्य स्वागत कमानीतून प्रत्येक गणेश मंडळाचे स्वागत केले जाणार असून या पारंपरिक कमानीमुळे मिरजेतील विसर्जन सोहळ्याची शान अधिक वाढणार आहे. गेल्या अनेक वर्षांची ही ऐतिहासिक परंपरा आहे. या स्वागत कमानीमुळे गणेश विसर्जन मिरवणुकात मोठा उत्साह निर्माण होतो. या स्वागत कमानी आणि मिरजेची विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक येथील भाविक येतात.